तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक शासकीय जॉबची संधी तुम्हाला घेऊन आलो आहोत आपण. तर हे जे आहे पद आलेले आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे येथे 137 जागांची मेगा भरतीची भरती निघालेली आहे, जागांची भरती निघालेली आहे. आणि जे शिक्षणाची पात्रता आहे सफाई कामगारांसाठी सातवी, फक्त आणि फक्त सातवी पास हवी आहे. नावीसाठी दहावी उत्तीर्ण पाहिजे, माळी पदांसाठी दहावी उत्तीर्ण पाहिजे. असे 137 पदं आहेत, त्यांच्यासाठी जास्तीत जास्त दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि किमान सातवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर तुम्ही जर तुम्हाला इच्छुक असाल, ह्या पदांसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही जवळच्या नेट कॅफेवरती, इंटरनेट कॅफेवरती जाऊन तिथे विचारू शकता की जागा कोणत्या निघाल्या आहेत, ह्या ह्या जागेवरती आम्हाला फॉर्म अप्लाय करायचा आहे. आणि तुम्ही जे फॉर्म अप्लाय करणार आहेत तर खुला वर्गांसाठी त्याची 1000 रुपये फी आहे आणि जे मागासवर्गीय वर्गांसाठी आहे 900 रुपये त्यांची फी आहे. आणि ह्याची जी वयाची अट आहे 24 जानेवारी 2024 रोजी 18 ते 38, जे 18 ते 38 वयापर्यंत जे आहे अप्लाय आपण करू शकतात. आणि मागासवर्गांसाठी 5 वर्षाची सूट आहे. तर तुम्ही ती अर्ज जाऊन जवळच जे तुमचे नेट कॅफे तिथे जाऊन त्वरित अर्ज करू शकता जर तुम्हाला ह्या पदासाठी अप्लाय करायचं असले तर. आणि आणखी काय तुम्हाला जर काही कन्फ्युजन असलं, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा आणि मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच देईल. तरी अशीच तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असले तर please like, share and comment आणि तुमच्या नातेवाईकांनासुद्धा सांगा आणि.